Bhusawal येथील दादासाहेब देवीदास नामदेव भोळे महाविद्यालयात आज नेताजी सुभाष चंद्र बोस जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नेताजी सुभाष चंद्र बोस यांचा जयंती दिवस शौर्य दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर पी फालक यांच्या हस्ते नेताजी सुभाष चंद्र बोस यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व पूजन करण्यात आले. डॉक्टर फालक यांनी अध्यक्षीय भाषणात नेताजी सुभाष चंद्र बोस यांच्या जीवनपटाचा परिचय करून दिला, तसेच विविध उदाहरणे देऊन माहिती दिली. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे अधिकारी डॉक्टर जी पी वाघुर्दे, प्राध्यापक डॉक्टर डी एस राणे, प्राध्यापिका निर्मला वानखेडे, प्राध्यापक A R Sawade, doctor R B Dhake, doctor Sanjay Sharma, doctor Sanjay Chaudhari, प्राध्यापक एस डी चौधरी, प्राध्यापक आर डी भोडे, प्राध्यापक एस एस पाटील, प्राध्यापक Anil Nemade, doctor J P Sarode, doctor Shobha Chaudhari, प्राध्यापिका अंजली पाटील, प्राध्यापिका माधुरी पाटील, प्राध्यापिका संगीता धर्माधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर वाघुर्दे व आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर राणे सर यांनी केले.